दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी मंगळवारी धाराशिव जिल्हा बंदचं आवाहन करण्यात आलं. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ सोमवारी समोर आल्यानंतर जनक्षोभ उसळला आहे. सोमवारी या हत्या प्रकरणातील काही फोटो समोर आल्यानंतर आरोपींविरोधात तीव्र भावना जनमानसातून व्यक्त होत आहे. दिनांक 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांची पवनचक्की खंडणी प्रकरणातून निघृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी तपास सुरू आहे. या प्रकरणामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचा वारंवार राजीनामा मागितला जात असतानाच धनंजय मुंडे यांनी मंगळवारी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. या हत्या प्रकरणी जनतेकडून संताप व्यक्त केला जातोय. फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील सर्व संघटनांतर्फे जिल्हा बंदचं आवाहन करण्यात आलं. नराधमाच्या क्रौर्याचा निषेध करण्यासाठी या बंदचं आवाहन करण्यात आलंय. यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहभागी होऊन माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा निषेध करावा असं आवाहन करण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.